स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे सफेद वाटाण्याची उसळ. मी आता इथे भिजून घेतलेत सफेद वाटाणे आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी कुकरला दोन सिट्या करून घेते. कुकरमध्ये शिजायला ठेवते. हे कुकर घेतलं आहे मी आणि वाटाणे घालून घेते. हे स्वच्छ धुवून घेतले आहेत मी. आता पाणी घालून घेते आणि दोन सिट्या मी करून घेते इथे. मी आता वाटाणे उकडून घेतले आहेत आणि वाटाणे शिजले गेले आहेत. हे बघा, दोनच शिट्या द्यायच्या, जास्त नाही द्यायची, कारण कधी कधी वाटाणे खूप शिजले जात आहेत. माझ्याकडून पण थोडेसे जास्त शिजले झाले शिजले गेले आहेत, एक सिटी जास्त झाली त्याच्यामुळे. आता मी इथे वाटाणे बाजूला ठेवते आणि आपण भाजी फोडणीला घालून घेऊ. इथे गॅसवर मी कढई ठेवली आणि दोन चमचे भरून तेल घालून घेते. ते तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हा एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालते आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता कांदा हलकासा लाल झाला आहे, त्यामध्ये ह्या एक टोमॅटो घे चिरून घेतला आहे, तोही घालून घेते आणि थोडासा नरम होईपर्यंत शिजून घेते. टोमॅटो हलकासा आता नरम झाला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता हे मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद घालते पाव चमचा एवढी, आणि मी मालवणी मसाला घालते, दोन चमचे भरून घालणार आहे मालवणी मसाला. ह्याच्यामध्ये गरम मसाला, धना पावडर वगैरे सर्व असतं, त्याच्यामुळे मी काय आता बाकी ते घालणार नाही आहे. मिक्स करून घेतलं तेलामध्ये. आणि माझ्याकडे वाटण आहे केलेलं, कांदा, खोबरं, आलं लसूण भाजून हे मी करून ठेवलेलं, ते मी घालून घेते, मिक्स करून घेते. इथे मी मसाला घालून छान असं खोबऱ्यासोबत परतून घेतलं वाटणासहित, वाटणाबरोबर. आता त्याच्यामध्ये मी ह्या एक बटाटा चिरून घेतला आहे, सालं काढली नाही आहेत, अशीच ठेवली आहेत मी, आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे, तो घालून घेते. आणि थोडंसं दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून मी शिजून घेते बटाटा. आपले वाटाणे शिजलेले आहेत, बटाटा शिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे फक्त मी बटाटा थोडंसं पाणी घालते आणि शिजून घेते. इथे मी बटाटा शिजत ठेवलेला, वाटाणे माझ्याकडून जास्त शिजले गेले त्याच्यामुळे मी बटाटा आधी शिजून घेतला, नाही तर एकसाथ घातला फोडणीला तरीही चालेल. आता बटाटा थोडासा शिजला गेला आहे, ह्याच्यामध्ये जो आपला वाटाणा शिजून घेतलेला होता तो घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, जशी भाजी असेल तसे.
आणि मिक्स करून घेते. इथे आता मी वाटाणा घातला आणि मिक्स करून घेतला आहे. थोडंसं झाकण ठेवते आणि शिजवून घेते. इथे मी झाकण ठेवलेलं आणि भाजी शिजत ठेवलेली. मस्त छान अशी रंगही सुंदर आला आहे. ही भाजी आपली उसळ तयार झाली आहे सफेद वाटाण्याची. मी आता गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपली सफेद वाटाण्याची उसळ तयार झाली आहे. मी अगदी पारंपरिक पद्धतीने केली आहे. गावाला जशी बनवतात लग्नामध्ये किंवा काही समारंभ असेल त्यावेळेला तशी मी भाजी वाटाण्याची उसळ केली आहे. मस्त छान वाटते खायला. थोडीशी वरून कोथिंबीर घालते मी. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.